Hi young lady Phule, thank you sir. Sad है नहीं सर, पहली बार पहिल्यांदा ऑन करत होती, त्याच्यामुळं कळालं नाही की होतं आहे की नाही. Good morning sir, good morning.
राणी आणि फिटनेस चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते मी. पहिल्यांदाच ऑनलाईन आले, त्याच्यामुळं लक्षात नव्हतं येत चालू झालं आहे की नाही, की बंदच आहे, त्याच्यासाठी वेट करत होती. गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. वर्कआउटसाठी येऊया सर. पहिल्यांदाच ऑनलाईन आलेली आहे. सगळ्यांना हॅलो, गुड मॉर्निंग. वजन कमी करण्यासाठी खूप छान आणि खूप सोप्या असे व्यायाम घेऊन आली, जे तुम्ही उभं राहून आरामशीर करून तुम्ही तुमचं व्यायाम करून आणि तुमचं जो पोटाची चरबी म्हणा, कमरेची चरबी म्हणा, पूर्ण शरीराचं वेट कमी करा. त्याचबरोबर तुमचं पूर्ण शरीराचं जिथं पोट आहे, जिथं मांड्या आहे, तिथे ज्यावेळेस फॅट कमी होईल, जिथं चरबी कमी होईल, त्याचबरोबर तुमचं ओव्हरऑल पूर्ण शरीराचं वजन कमी होईल. सगळ्यात जास्त वजन वाढणारी जागा म्हणजे पोट, बेंबीच्या खालचा भाग आणि मांड्या, या तीन ठिकाणी फॅट खूप जास्त प्रमाणात जमला जातो, जो कमी लवकर होत नाही. जर तुमचा हातांचा फॅट असेल, जो तुमचा बाजूचा फॅट असेल, जो तुमचा हा मागचा फॅट असेल, हा तर लवकर कमी होऊन जातो, पण जो पोटाचा फॅट आहे ना आणि मांड्यांचा फॅट आहे तो कधीच लवकर कमी होत नाही. त्याच्यासाठीच मी आज वर्कआउट घेऊन आलेली, एक्सरसाइज घेऊन आलेली, व्यायाम घेऊन आलेली, जे तुम्ही उभं राहून सुद्धा आसानीसे आणि एकदम सोप्या पद्धतीनं करून तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी कराल. सोपे, जास्त अवघड बिलकुल नाही आहे. हे बघा, दोन्ही हातांना ह्या पद्धतीनं ठेवायचं आहे आणि फक्त पाय उचलून थोडासा हा पाय जो थोडासा असा तिरपा घ्यायचा, बस, काहीच नाही करायचं. हे बघा ह्या पद्धतीनं, आणि त्याच पद्धतीनं हात पण तुम्हाला जितकं ह्या पोर्शनला क्रॉस जाईल, ताण पडेल, तेवढंच तुमचं वजन कमी होईल, फॅट कमी होईल. आणि याचं रेपिटेशन घ्यायचं आहे मित्रांनो, कमीत कमी 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्ही हे करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तीच एक्सरसाइज आणि तोच व्यायाम आपण दुसऱ्या साईडला पण सेम करूया. हे बघा, फक्त पाय उचलून थोडासा क्रॉस, म्हणजे जितकं तुमच्या कमरेला तुम्हाला ट्विस्ट करता येईल, जितकं टर्न करता येईल तितकं करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
ठीक है सर, फिर भी कीजिए, फिट है तो अच्छी बात है. दुसरा व्यायाम देते मी. दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, फक्त मागे घेऊन जायचं हातांना आणि मानेच्या मागे त्याला लॉक करायचं आहे आणि एवढंच यायचं आहे, परत वरती यायचं आहे. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 50 टाईम, 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमचं पोट कमी होईल, तुमचं कंबर पण कमी होऊन जाईल. सोपे व्यायाम आहे, नक्की करा. पुढच्या व्यायामामध्ये हातांना मोकळं करायचं आहे तुमच्या खांद्यापासून आणि खाली वाकून बस तुमच्या टोला टॅप करून परत वरती यायचं आहे. तुमच्या अंगठ्याला टॅप करून परत वरती यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. सोपे व्यायाम आहे, कोणी पण एकदम सोप्या पद्धतीनं करून तुम्ही तुमचं वजन आणि तुम्ही तुमचं फॅट कमी करू शकता. आता यातच मी पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये हातांना वरती घ्यायचं आहे या पद्धतीने. जितकं ताण इथं पडला पाहिजे तितका ताण द्या. हातांना वरती खेचा, परत पाय खाली घेऊन जा. हे बघ या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.